आणि ह्यामध्ये जवळजवळ मी 8 तास माझ्या फिटनेस जर्नीला दिलं होतं आणि त्या हाईटवरती नऊवारी नेणं सोपं नाहीये. मध्ये हे एवढं सगळं मिळवून माझ्याकडे जवळजवळ 20 किलोचं वजन होतं. त्यावरती शूबाईट आणि एक एक शूबाईट तळहाताच्या मापाची होती. त्यातील डॉक्टर वरती येऊन झोपला आणि झोपेतच वारला. असं केलं, मी थांबले तशीच. बघते तर तो रॉक एवढा मोठा डायरेक्ट आपल्या गुडघ्याच्या मधून पास झाला.
खाली.
पोचता नऊवारी घातली. 10 मिनिटाच्या पुढे समिटवर कोणी थांबू नाही शकत.
बरोबर.
मी जवळजवळ 45 मिनिटं त्या साडी संगती लढत होते आणि घातली लिहिलेलं होतं. मम्मा बास झालं, ये ना आता. आणि एक छान बबल होता त्या पानाला, जो सांगत होता की याच्यावर अश्रुधारा पडली.
वयाच्या 24व्या वर्षी माणूस थकून जातो. वयाच्या 24व्या वर्षी म्हणतो बस झालं, आता मी सर करत नाही. पण हो, अशीच एक पुण्यातील कहाणी आहे जी आज आपल्या समोर आहे. दोन मुलं असताना वयाच्या 34व्या वर्षी जगातलं एव्हरेस्ट माउंट यांनी सर केलं आणि तिथे महाराष्ट्राची परंपरा गाजवून आले. हो, आज आपल्यासोबत आहेत सुविधा गडलक. नमस्कार मॅम, मनातले बोल या मराठी युट्यूब podcast मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
नमस्ते. नमस्ते.
तर तुम्ही जी सर करायचं ठरवलं होतं एव्हरेस्ट माउंट, जो सर्वांसाठी खूप हॉरर प्लेस म्हणतो आपण किंवा एक्सपिरियन्स खूप बॅड येतात तिथं जाण्यासाठी, आणि एकंदरीत जो तुम्ही सर करायचं ठरवलं होतं तो कसा होता तुमचा एक्सपिरियन्स तो?
माझा एक्सपिरियन्स एव्हरेस्टला रिलेटेड जर विचारलं तर एव्हरेस्ट दर दिवशी दर माणूस आपल्या जीवनामध्ये जे सर करतोय त्याला खरं तर एव्हरेस्ट म्हणायला हवं आपण.
हा
तेच मेन एव्हरेस्ट असतो. मी प्रत्यक्षात एव्हरेस्टवर जेव्हा गेले त्यावेळेला दर पायरी दर पावलावरती एक नवीन ॲडव्हेंचर होता, थ्रिल होती. ऑफकोर्स तिथे तुम्हाला जे एक्सपिरियन्स येतो तो असा किरकोळच नसतो, तो किरकोळात सांगायचं झालं तरी तो मोठाच असतो ॲक्सिडेंट.
हा.
सो तशा गोष्टींना सामोरे गेल्याशिवाय काय होत नाही. वेदरवरती असतं सगळं. परत एव्हरेस्टला लागणारा खर्च हाही एक मोठा हे आहे. तर त्याला जर टार्गेट केलं तर 35 लाख रुपये अरेंजमेंट करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
अरे बापरे. हम्म.
आणि ते पण तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या खर्चांच्या पलीकडचे पैसे आहेत ते, ज्याच्यातनं तुम्ही एव्हरेस्टमधनं काही कमवणार नाही.
हो.
तुम्ही फक्त तुमचं स्वप्न पूर्ण करणार आहे.
हम्म.
याला स्पॉन्सरही एवढे भेटत नाहीत बरं का. It is very difficult to arrange sponsorship पण.
तुम्ही जो ड्रीमचा जो आता उद्धार केला की ड्रीम्स असतं प्रत्येकाचं, तर तुम्हाला काय वाटलं की मी वयाच्या एवढ्या वर्षी आणि दोन लहान मुलं असताना त्यांच्यावरती एवढं, म्हणजे लहान लेकरू म्हणतो ना आपण, जे आई सांभाळते त्यांना किंवा स्कूलमध्ये सोडायला जाते, त्या वयामध्ये तुम्ही एव्हरेस्ट माउंट सर करायचा विचार आणला मनामध्ये आणि ठरवलं, तर ते कसा होता ते मुलांचं एक्सप्रेशन किंवा मुलांना कसं तुम्ही समजवलं, मिस्टरांना कसं समजवलं ते?
हां हां हो. घरच्यांना, मुलांना, सर्वांना कन्व्हिन्स करायला इतकं अवघड नाहीये.
हा.
पहिलं तुमचं मन कन्व्हिन्स करायचं असतं.
राईट राईट.
त्यानंतर तुम्ही जे आपले एफर्ट्स देतो ना, दर दिवशी जे सकाळी आपण उठतो आणि आपण जे एफर्ट्स देतो त्यावरती समोरच्याला रिअलाइज होऊन जातं. म्हणजे आपण जे पेरतो त्याचं जे फळ उगवणार आहे ते 100% ठरलेलं असतं.
अगदी बरोबर. तेच उगवतं. बरोबर.
सो मी जर माझी एक्सरसाइजेस, माझी फिटनेस, माझी जी जी फिटनेस जर्नीने काही जर एफर्ट्स दिलेले आहेत त्याने कुणालाच जर डिस्टर्ब नसेल होत ना, मग त्यांना पण वाटतं, त्यांना पण केविलवाणी वाटतं आपल्याबद्दल.
हो.
आणि माझ्या घरच्यांचं तसंच झालं. म्हणजे मी माझ्या मुलांचं जेवण, टिफिन, त्यांची स्कूल, त्यांची स्टडीज, त्यांचं होमवर्क ते सगळं मॅनेज करताना माझी मेहनत करत होते. आणि माझी जर्नी ही सकाळी पहाटे 4 वाजता स्टार्ट करायची मी. ती माझी रात्री 9 जवळ जर काटा गेला की सर्वांना झोपवून मी स्वतः झोपलेली असायची.
अरे बापरे.
आणि ह्यामध्ये जवळजवळ मी 8 तास माझ्या फिटनेस जर्नीला दिलं होतं. तर तुम्ही सांगा त्यात कसा वेळ मॅनेज केला असेल. मग तो मॅनेजमेंट परफेक्ट केल्यामुळेच आज रोजी घरच्यांनाही अग्री झालं की तू जे करतेय ते कर, आणि त्यांनीही परवानगी दिली.
<chuckles> ते परवानगी आणि जो तुमचा जो मी पाहिले बरेच न्यूज वरती किंवा सोशल मीडियावरती पण, it's like की मराठी परंपरा म्हणतो आपण साडी हे महाराष्ट्राची कर्मभूमी किंवा महाराष्ट्रीयन एक वेअर म्हणतो ना, तो एक स्त्रीच्या अंगावरती असते ती साडी महाराष्ट्रीयन तर तुम्ही ते स्त्रीच्या ह्याच्यावरची जी म्हणतो ना आपण एक प्राऊड मुमेंट असतो प्रत्येकाचा, तुम्ही एव्हरेस्ट वरती जाऊन घेऊन गेला आणि तिथे सांगितलं की ही महाराष्ट्राची परंपरा आहे असं काय, तर ते काय एकंदरीत मनामध्ये काय होतं, त्या भावना काय होत्या तुमच्या?
हो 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 हो. हां हां. हो. माझ्या जन्मात पूर्ण जन्मभर मी जे स्वप्न पाहिलं होतं ते होतं आम्ही किंवा देशाच्या झेंड्याला एक वेगळ्या रूपात घेऊन जायचंय आणि काहीतरी वेगळं करून दाखवायचंय.
हा. हा हा.
ते जे माझ्या मनात होतं ते कुठे जाऊ नव्हतं शकत ऑब्व्हियसली, कारण मला ते वाटत होतं की माझा पर्पस आहे माझ्या जगण्याचा, की मला तिरंगा न्यायचा, मला भगवा न्यायचा, मला देशासाठी काहीतरी करून दाखवायचंय.
बरोबर. राईट.
परंतु आता मी आम्ही तर बनवू नव्हते शकत.
हा.
वयाच्या 24व्या वर्षी मी लग्नाला होकार दिला, कारण त्यानंतर काय आपण आर्मीमध्ये जाणार नाही.
अरे बापरे.
24व्या वर्षी तुमचा टार्गेटचा एज संपलेला आहे आणि आता याच्या पुढे तुम्ही काय आर्मीमध्ये जाऊ नाही शकत.
हा.
मग तेव्हा मी लग्नाला होकार दिला होता. मग आता त्या पद्धतीने नाही तर ह्या पद्धतीने मला वाटलं माझा ट्रेडिशन मी त्या उंचाईवर नेणार आहे.
अरे बापरे.
त्यात खूपशा महिलांचा कंप्लेंट्स राहिलेल्या आहेत की नाही मला साडीच नाही घालायची आहे, मला हेच नाही करायचं. तर आपली परंपरा ही कुठेतरी जगली पाहिजे ना, ते मला वाटलं, तेही मला गरजेचं वाटलं होतं.
हा.
मला हे माहीत नव्हतं की आज रोजी गिनीज बुक आपल्याला समोरून गिनीज बुक ऑफ रेकॉर्डनी आपली स्टोरी अप्रूव्ह पण केली आहे.
अरे बापरे.
सो मला हे माहित नव्हतं की ही एवढी मोठी गोष्ट होणार आहे, परंतु ती होण्या अगोदर माझ्या मनाला जे होतं ते फक्त आपली परंपरा जपण्याचं आणि त्या हाईट वरती नऊवारी नेणं सोपं नाहीये.
बरोबर आहे.
नुसती नऊवारीचीच वेट तुम्हाला जर तुमच्या बॅगेमध्ये टाकायची आहे तर 1 लिटरच्या पाण्याच्या वरती दुसरं काहीच मागत नाही कुणी आपल्या बॅगमध्ये. तेव्हा मी 2 लिटर, एक सिव्हिलियन सारखा मी विचारच केला नाही. मी अगदी आर्मी मॅन सारखा विचार करून 2 लिटर पाण्याच्या बाटल्या इमर्जन्सीमध्ये कुणाला लागले तर पाणी देता यावं म्हणून ती मदत तयारीत ठेवली होती.
ग्रेट.
लाडू आपला जबरदस्तीने 2 लाडू न्यायला जीवावर येतं.
हा.
मी 7 लाडू माझ्यासाठी नेले होते आणि 7 लाडू मी अशा कंडिशनला विचार केला होता, कारण त्याच दरम्यान अनुराग मलो म्हणून एक अर्जंट ऍक्सिडेंट ऐकला होता, जो अवघड झाला होता.
हा हा बरोबर आहे. हा.
म्हणजे तो 4 दिवस बिचारा बर्फात होता. मग असं कोणी जर दिसलं मला तर मी त्या विचारात होते की त्याला पण मी काहीतरी पाठवून देईन आणि त्याला ते कामा येईल, ह्या पद्धतीने तयारी केली होती. परत गोप्रो मी 2-3 नेले होते, तर त्याचे चार्जिंगसाठी जे पॉवर बँक लागते तर 3 पॉवर बँक्स माझ्या बॅगमध्ये 20-20 हजार mAh चे होत्या.
हा.
म्हणजे त्याचीही वेट वाढली होती माझ्या बॅगमध्ये. परंतु प्रॅक्टिस
एकंदरीत ते किती किती वेट होतं तुमच्या बॅगवरती ते वर सरत करत असताना एकदम?
सर्वांची नॉर्मल कॅज्युअली बॅगेमध्ये एक बॉटल पाण्याची असते आणि एक जॅकेट एक्स्ट्रा असतो, तो इमर्जन्सीसाठी असतो आणि जास्तीत जास्त जर काही असेल तर एखाद लाडूचा डब्बा असतो. माझ्या बॅगमध्ये हे एवढं सगळं मिळवून माझ्याकडे जवळजवळ 20 किलोचं वजन होतं. आणि माझा शेर्पा स्वतः पण म्हणत होता, दीदी दे दो मैं उठा लूंगा. पण अरे त्यांचा पण जीव आहे आणि आपलं स्वप्नासाठी त्याने का उचलावं हे माझ्या मनाला वाटत होतं.
अरे यार. हो. हा.
आणि म्हणून मग मी माझ्या स्वतःच्या पाठीवर घेतलं होतं.
किती किती दिवसाची ती जर्नी होती एकंदरीत तुमचा तर तिथून?
टोटल 42 दिवस मी काठमांडू मध्ये होते, म्हणजे काठमांडू आणि नेपाळमध्ये होते. आणि त्यातील जवळजवळ 7 दिवस हे खरे समिट पुशचे दिवस होते, ज्या दिवसांमध्ये आपल्याला खायला पण नाही भेटत आणि आपली खूप अबळ होण्याचे चान्सेस असतात. पण त्यातही मला खूप सारं सॅटिस्फाईंग का वाटलं, कारण माझी तयारी तशी केलेली होती. मी इथे छान प्रॅक्टिस केली होती.
हा हा.
मी माझ्या एव्हरेस्टला जाण्या अगोदर सुद्धा I promote Indian mountains, आणि एव्हरेस्टला जाण्या अगोदर सुद्धा मी जे पण प्रॅक्टिस म्हणून करतात लोक बेस कॅम्पला जातात 5000 मीटर हाईट गेन करायला, तसं मी 6000 मीटर आपल्या कारगिल, आपल्या लेहमध्ये कांग्यातसे 2 एक पहिलं पीक होतं जे मी क्लाइम्ब केलं.
हम्म, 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 हम्म. अगदी बरोबर. हा हा राईट.
नंतर माउंट नून क्लाइम्ब केलं आणि माउंट नून हे 7135 meters without oxygen, त्यातल्या त्यात आपल्या ग्रुपमध्ये फक्त 2 जणांनी समिट केलं, म्हणजे 19 जणांमधनं फक्त 2 जण जाऊन समिट केलं. तर त्याचं एक वेगळंच रौनक आली होती आणि घरच्यांनाही दिसलं मग की आपल्यात काय स्पिरिट आहे.
ते 7 दिवस ज्यावेळेस तुम्ही ठरवलं होतं मी चढायचं आणि 7 दिवसामध्ये तुमच्या डोळ्यासमोर काय काय घडलं होतं एकंदरीत? <laughs>
खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे ह्याला खूप वेळ लागतो बरं का.
हा हा.
एव्हरेस्ट सांगायचं म्हटलं की खूप मोठी स्टोरी असते, म्हणून मी शॉर्ट शॉर्ट करून सांगते. म्हणजे रोटेशनला जातो ना आपण, त्यावेळेला रोटेशनला म्हणजे ते 7 दिवसाच्या अगोदर एकदा आपण वरती जाऊन येतो, पण कॅम्प 2 पर्यंत जातो.
हा. बर.
जसं काय आपण समजा 19 तासाची जर्नी ही पार करतो आणि परत येतो, त्यावेळेला मला शू बाईट डेव्हलप झाल्या होत्या. आणि बरं 1-2 शू बाईट नाही, 4 shoe bites, right left right left दोन्ही साईडला याच्यावरती शू बाईट, आणि एक एक शू बाईट तळहाताच्या मापाची होती. त्यातील अर्ध्या तळहाता एवढी तर त्याची स्किन गेली होती. That was a big big thing. आता मला 4 दिवसामध्ये पुन्हा वरती क्लाइम्ब करायचंय, म्हणजे 2.5 किलोचे जे बूट आहेत ते पुन्हा एकदा मला घालून पुन्हा ती जर्नी पार करायची, ती खूप मोठा टास्क होता माझ्यासाठी. आणि तो ड्रीम जो मी पाहत होते तो मला कुठेच डगमगवायचा नव्हता, कारण एक्सपेन्स ऑफ 35 लॅक्स, त्याच्या पलीकडे ही जी तयारी 8 वर्ष मी पूर्ण मेहनत घेतली आहे मुलांना सांभाळून करताना, खूप खूप कसलंय मी.
हा.
सो त्या सगळ्या गोष्टी माझ्या समोर येत होत्या सारख्या, की आता पुन्हा एकदा नाही होणार सुविधा, हे तर तुला करायचंच आहे. आणि मग खाली आल्यानंतर ही शू बाईट पाहिल्यानंतर, शू बाईट एक अशी गोष्ट आहे ना, ती ओली असते आणि ती ओल्यामध्ये आजार वाढवू शकते.
राईट. बरोबर आहे.
आणि आपण ज्या अल्टिट्यूडला जाणार आहे तिथे रिकव्हरी लवकर होत नाही. पोस्ट शू बाईट वरून न्यूज आली चौथ्या दिवशी की रूटच ओपन नाही झालाय, आणि इतकं बेनिफिट भेटला, म्हणजे तो माझ्यासाठी खूप मोठा बेनिफिट होता.
हा.
म्हणजे मला तो एक चान्स भेटला की मला स्वतःला आणि नेचरला एक दुसऱ्याला बोलता आलं की यार अजून एकदा चान्स आहे, हे सुकलं तर आपण बुटं घालू.
हा.
आणि बुटं 2.5 किलोची जवळजवळ, त्याच्या खाली क्रॅम्पॉन्स ते घेऊन चालणं म्हणजे ती एक वेगळीच स्ट्रगल राहणार होती. त्या बुटांवर, शूबाईटवरती, बुटाच्या चाव्यावरती जर स्किनवरती काही घासलं तरी इंजुरी मोठी होऊ शकते.
बरोबर.
मला दर एक गोष्ट अशी भीतीपोटी असं म्हणत होती की एव्हरेस्ट एव्हरेस्ट कुठे चाललंय आपलं, काय चाललंय, काय होणार आहे, ही भीती होती. पण लकीली ती सक्सेस होण्याचा दिवस जवळ आला.
ते सक्सेस. हा.
आणि ज्या वेळेला तुम्ही विचारत होतात की एक जर्नी, ही जर्नी तुम्ही करताना तुम्हाला काय काय ऍक्सिडेंट्स बघायला भेटले. लाईक मी जेव्हा कॅम्प 2 ला पोहोचले तेव्हा पहिला न्यूज मला भेटला की एक अमेरिकन डॉक्टर वरती येऊन झोपला आणि झोपेतच वारला.
कशामुळे होत असेल ते एवढ्या गोष्टी वरती?
दमलेला होता, भयानक दमत माणूस तिथे. म्हणजे तुम्ही 19 तास कंटिन्यू ॲट अ स्ट्रेच चढताय आणि चढल्यानंतर मग तुम्ही जेव्हा रिलॅक्स व्हायला बघताय आणि जर तुम्ही झोपलात त्या मिनिटाला तुम्ही कदाचित तिथे श्वास सोडू शकता.
हे जे 9 दिवसाचं होतं आणि घरच्यांना काही कॉन्टॅक्ट नाही किंवा 9 दिवस चढताय तुम्ही, नेटवर्क नाही, काही नाही. तिथून माघारी आल्यानंतर फर्स्ट कॉल कोणाला केला होता की मी सक्सेसफुली ट्रेक करून माघारी आले आणि मी आज न्यूजपेपरमध्ये येणार आहे, तर ते कसा होता एक्सपिरियन्स तेवढा?
<laughs> मी खाली येण्या अगोदर पहिलं तर सगळ्यांना अनाऊन्स झालं होतं, सगळ्यांना न्यूज भेटली होती, कारण वरती वॉकीवरून न्यूज गेली होती बेस कॅम्पवरती की माझी समिट झाली.
हा. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि मी तोपर्यंत जोपर्यंत मी खाली येत होते पूर्ण दर पायरी दर पावलावरती हेच विचार करत होते की मी न्यूज देणार आहे. मग माझ्यासाठी ते हे होतं की मला चान्सच नाही भेटला सांगायला आणि सगळ्यांना न्यूज भेटलेली होती, पूर्ण स्प्रेड झाली होती न्यूज आणि ती छोटी न्यूजच नव्हती ना जेन्युइनली.
हा, हा, हा.
तर मग ते खूप वेगळं होतं ऑब्व्हियसली. पण ही न्यूज मला घेऊन येताना म्हणजे मी समिटला जेव्हा चालली होते त्यावेळेसचे काही एक्सपिरियन्सेस सांगते.
ओके.
लाईक रॉकफॉल एरिया आहे, कॅम्प 2 नंतर तुम्ही जेव्हा कॅम्प 3 कडे निघता ना त्यावेळेस खूप विंडी एरिया एक झोन, तिथे खूप मोठा रॉक आला आणि ऑलमोस्ट माझ्या डोक्याच्या काही जवळ असेल तेव्हा मला वॉच आउट आवाज आला वरून आणि मी अगदी देवाने आवाज दिला असं समजून डायरेक्ट खाली बघितलं, रोपला कोणीच नाहीये, रोपच्या अधीन झाले आणि स्वतःला आईस वॉलच्या अगेन्स्ट फेकली आणि त्या रोपला असं केलं आणि थांबले तशीच.
हा. हम्म. बरोबर.
बघते तर तो रॉक एवढा मोठा डायरेक्ट आपल्या गुडघ्याच्या मधून पास झाला.
खाली.
ते पाहिल्यानंतर मला असं वाटलं की नेचर किती साथ देतोय मला, म्हणजे एवढा जर नेचर सपोर्ट करतोय, पायाला माझ्या इंजुरी किती मोठी झाली होती, ती इंजुरी झाली तरीही मी सेफली क्लाइम्ब करायची, सुखरूप क्लाइम्ब करायच्या तारखेपर्यंत पोहोचले.
अरे सुखरूप.
11 मेला आम्ही निघालो, समिट पुश घेतली होती.
असा इन्सिडेंट झाल्यावर परत माघारी असं वाटलं नाही की देवाचं नाव घ्यावं बाबा, नको आता बस वाचले, इथंच दमते, इथून माघारी फिरावं, असं काय वाटलं? नाही.
नाही, माझं स्वप्न मोठं होतं, मी एवढ्यामध्ये पाठी फिरू नाही शकत.
हम्म.
मी जे स्वप्न पाहत होते ते एवढं थोडक्यात पाठी जाण्यासारखं नव्हतं आणि नेचर साथ देतोय ना, मला काही झालंच नाहीये, म्हणजे याचा अर्थ मला देव चान्स देतोय, मी चालणार आहे.
हा, हा. बरोबर आहे.
आणि नेचरशी जेवढे आपण कनेक्टेड असतो ना तेवढं नेचर आपल्याशी बोलतं पण बरं का.
राईट.
मी आज पण मी सांगते तर दर डोंगरावरती जेव्हा मी जाते, जर इन केस खूप गॅप झाला ना तर मला बोरीचं झाड पण काटा टोचून जातं, हटकून त्या त्या रस्त्याला मग मी कधी कायमची जाणार आहे ना, कधीच तो बोरीला लागले नसेल, पण त्या दिवशी नक्की ते झाड मला सांगणार की अगं लय दिवसांनी आली आहेस.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
So that is nature. आणि नेचरच्या पुढे कुणाचंच चालत नाही. आता हिलरी स्टेपची जर मी कहाणी सांगितली, it's a dangerous point बरं का. म्हणजे तिथले ऍक्सिडेंट्स किंवा तिथले लोक, तिथे जर कोणी घसरलंय तर वाचलं नाहीये. आणि तुमच्याकडे जिथं जागता एक एक्सपिरियन्स सांगायला मी आली आहे, तो समिट केला मी, समिटला पोहोचता नऊवारी घातली, 10 मिनिटाच्या पुढे समिटवर कोणी थांबू नाही शकत. मी जवळजवळ 45 मिनिटं त्या साडी सांगते लढत होते आणि घातली आम्ही.
बरोबर. <chuckles> हम्म.
तिरंगा भगवा बाहेर काढला, मस्त फडकवला. त्याच्यानंतर फोटोज व्हिडिओज झाल्यानंतर, कारण त्यांना समिट प्रूफ द्यायला लागतं, हिलरी स्टेपवरनं उतरत असताना मी ती बॉडी जी जाताना पाहिली होती ना, समिटला जाताना एक बॉडी पाहिली होती, ती बॉडी जी पाहिली होती ती कशी पडली असेल हे इमॅजिन केलं होतं.
हम्म हम्म.
थरकाप झाला होता माझ्या पायांचा, थरकाप म्हणजे लिटरली असं डगमगलं होतं, मन माझं घाबरत होतं अशा पद्धतीने. मी कशी बशी उतरले. शेर्पाला वेगळा कॉन्फिडन्स झाला होता माझ्यावर.
बरोबर आहे.
मी कॅम्प 4 पर्यंत स्वतः मॅनेज करून चालत आलेली आहे हे शेर्पाने जवळून पाहिलं होतं, म्हणून त्याला भयानक कॉन्फिडन्स होता माझ्यावर. तो डायरेक्ट पुढे जाऊन मोहब्बते पोज मध्ये मस्त बसलाय आणि असं इकडे इकडे बघतोय आणि मी तिथे थरकाप झालाय माझा.
हा
त्याला काय वाटत होतं की या मॅम फार फिट आहेत आणि त्यांनी एवढा सर केलाय आणि स्मूथली केलंय, असं काही कुठेच अवलंबून नव्हते मी.
हा
त्याला हे वाटत होतं की एवढं वजं पण बॅगेमध्ये घेऊन मी सगळं केलंय, मग त्याला एक वेगळाच कॉन्फिडन्स आला होता माझ्यावर. त्यावेळेला तो निघून गेला आणि मी हिलरी स्टेप वरती पोहोचता मी लकीली पहिलं तर स्वतःला अँकर केलं आणि हिलरी स्टेपवर पाय टाकणार तर पाय घसरला. पहिलं तर सगळ्या घरच्यांना पाहिलं मी डोळ्यामध्ये, असं म्हणजे अगदी असं केलं मी की काय झालंय सुविधा, हिलरी स्टेप, अहो हिलरी स्टेप म्हणजे हा पॉइंट आहे जिथे कुणीच जगलं नाहीये आणि तिथे परत एकदा ऍक्सिडेंट झालाय, ते पाहून असं घाबरले मी आणि डोळे असं बंद करताच पूर्ण फॅमिली पाहिली जवळजवळ.
हा हा. मुलगी दिसली.
आणि तिथली ॲडमायरिंग स्टोरी सांगितली ना, बाकी सगळं राहतं पण काही आठवणी राहतात ना त्या खूप टच करतात.
हम्म. काय होत्या आठवणी ते?
माझं माझ्या मुलीशी एग्रीमेंट होता, कारण बाबा तिचे हमेशा उशिरा जातात, तर आम्हाला व्हिडिओ कॉल तर नेहमी नाही होणार आहे आणि मला कॉल भेटणं पण पॉसिबल नव्हतं, कारण मी इंटरनेट घेऊच नव्हतं शकत.
हम्म. बरोबर. तिथे.
मी खूप एक्सपेन्सेस बेअर केला होता आणि तेवढा बास झाला होता मला.
हम्म.
सो मी इंटरनेट विकत घेऊन नव्हतं शकत. मग तिला सांगितलं होतं की तू डायरी लिहित जा, म्हणजे तुझे बाबा ज्या ज्या वेळेला पण येतील तेव्हा तो फोटो तरी मला पाठवतील.
हम्म.
आणि लकीली त्या दिवशी समिटला जाण्या आदल्या दिवशी मला इंटरनेट कनेक्शन भेटलं होतं आणि त्यात मी तिची डायरी वाचत होते. सगळ्या पानांवरती काही ना काही कंप्लेन होत्या की माझ्या भावाने असंच केलं, माझ्या मम्मीने, माझ्या आजीने असंच वागली, डॅडू असेच करतायत, टीचर पण मला विश्वास करत नाही, अशा सगळ्या असायच्या.
हम्म. केलं.
पण एक शेवटचं जे पान होतं त्या पानावरती फक्त एवढंच लिहिलेलं होतं, मम्मा बास झालं, ये ना आता. आणि एक छान बबल होतं त्या पानाला जो सांगत होता की याच्यावर अश्रुधारा पडली. ती मला इतकी क्लिअर दिसली, मम्मा बस ना आता येच. आणि मी त्या वेळेला इमिडिएट इतकी स्ट्रॉंग झाले आणि मी स्वतःला म्हटले, सुविधा नाही, काही जरी झालं तर ही मुलगी माझी वाट पाहते, म्हणजे ती ते प्राईडली सगळ्यांना सांगू मागते की माझ्या आईने समेट केलीये, ते नाही करू शकत तू सुविधा, इथे तिच्या आशांना नाही अपूर्ण सोडू शकत, तुला काही झाल्याने घरी गेलं पाहिजे आणि हे अनाऊन्स केलं पाहिजे.
आणि त्यावेळेला मी म्हणजे तोपर्यंत पण मी काही लोकांना रिक्वेस्ट केला आणि म्हटले की माझ्यात स्ट्रेंथ आहे, मी संपलेली नाहीये, रिचार्ज आहे माझा, बरोबर, माझा ऑक्सिजन पण सफिशियंट आहे माझ्याकडे, फक्त मला उभं राहायला भेटलं ना, I can reach wherever I want to. माझी ताकद संपली नाहीये. पण कन्व्हिन्स नव्हतं. आणि त्या 2 सेकंडमध्ये काय झालं असेल नेचरचं माझं कनेक्शन, आणि तिथे एक शेर्पा येतो आणि मला हात भेटतो आणि मी उभी राहते आणि रिटर्न येते आणि आज तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे.
नाही, खूप ते मुलीचं आणि तुमचं कनेक्शन खूप म्हणजे घट्ट म्हणतो ना, आईचं नातं घट्ट असतं त्या प्रकारे आहे.
So this was it. हो हो.
आणि ते बबल्स, अश्रू, ते माझे शब्द फुटत नव्हते, मी काय बोलू नंतर ना ते. <laughs> आणि ते लिटरली खूप हे होतं.
<laughs> नाही, खरंय.
पण ह्या सर्व गोष्टी झाल्या, पण तुमच्या थोडंसं फॅमिलीमध्ये it's like की तुम्हाला वेस्टर्न वेअर म्हणतो आपण, तर वेस्टर्न वेअर वेअर करणं अलाउड नव्हतं आणि त्यात तुम्ही महाराष्ट्रीयन कल्चर एव्हरेस्ट वरती घेऊन गेला. ते वेस्टर्न कल्चर आणि महाराष्ट्रीयन वेअर हे कसं म्हणजे कॉम्बिनेशन कसं, आणि घरच्यांनी कसं कन्व्हिन्स केलं वेस्टर्न वेअर साठी?
माझ्या माहेरी होतं असले प्रश्न, मला खूप सारे प्रश्न होते. तसं माझं लग्न ज्या वेळेला झालं त्यावेळेपासून माझे तारे चमकले असं समजायचं. आणि माझ्या मिस्टरांनी घरच्यांनाही कन्व्हिन्स केलं त्यांच्या की हिला परवानगी असावी. आणि हो, ऑफकोर्स काही परंपरा ज्या आल्या त्या फॉलो होतातच. आणि मी सणांना ऑब्व्हियसली मलाच आवडतं की ट्रेडिशन घ्यावा, म्हणूनच ट्रेडिशन एव्हरेस्ट पर्यंत पण नेलं मी. सो आवड आहे मला सुद्धा ऑब्व्हियसली, आणि सगळ्याच यंग जनरेशनलाही आवड असते, म्हणूनच ट्रेडिशनल डेला एकदम सजून येतात सगळ्या बाहेर.
बरोबर.
तर मला परवानगी भेटण्यात काहीच डिफिकल्टी नाही आली, कारण त्यांना कळालं की हाच हा पेहरावा आहे, हाच तो खरा पेहरावा आहे जो अथलेटला करावा लागतो, मग कशाला थांबवायचं, जाऊ द्या, गिव्ह हर अ परमिशन.
बरोबर.
आणि आता नगर जिल्ह्यातील मी पहिली महिला आहे एव्हरेस्टर.
अरे बापरे!
सो ते त्यांच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. माझे घरचे खूप म्हणजे मला खूप साई साई ठेवतात, अगदी साई साई ठेवतात. आणि मी हे डिक्लेअर करायला पण घाबरत नाही, कारण मला वाटतं की त्यांना खूप प्रेम दिलंय मला.
आर्मीचं कनेक्शन जो म्हणतो ना तुम्ही, तो तुमच्या बोलण्यातून जाणवतं की मी देशासाठी काहीतरी करायचं, तर ते आर्मीचं कनेक्शन कसं होतं तुमच्यासाठी काय?
हा हा. ऍक्च्युली माहितीये का, मला माउंटेन मध्ये काय करते मी किंवा माउंटेन मध्ये का जाते मी, हे पण तेव्हा ठळक क्लिअर वाटलं ज्या वेळेला माझा भाऊ एक इंडियन आर्मीमध्ये होता तो, आणि आसाम बॉर्डरला त्याची ऍक्सिडेंट झाला आणि तो वारला.
अरे.
सो त्यावेळेला पण तो बर्फीय डोंगरच चढत होता. त्यावेळेला तर किती कनेक्टिंग आहे असं वाटलं आणि म्हणून मी माउंट एव्हरेस्टचा विचार केला.
हो.
येस, आर्मी मॅन माझ्यातला जो होता तो खूप जिवंत होता आणि त्याला कधीच थांबू नाही. इनफॅक्ट अजूनही कधी जर काही वर्ल्ड वॉर वगैरे झाला तर I will be the first one to put my name, माझं नाव टाका म्हणून.
अरे.
कारण मी तयारीत आणि ते त्याच्यासाठी मी फिटनेस मेंटेन पण ठेवते अजून पण.
Great, great.
आणि कदाचित मी माझ्या म्हातारपणी पण तीच फिटनेस मेंटेन करण्याचा प्रयत्न करेन.
अशीच राहू देवाचरणी प्रार्थना आहे आमची.
हो.
<chuckles> आणि भविष्यामध्ये it's like की तुम्ही आता एव्हरेस्ट एवढं सर केलंय, भविष्यामध्ये काय करायला आवडेल?
<laughs> मला आणखी आपले म्हणजे मला इंडियन माउंटेन्स मेन प्रमोट करायचं आहे.
हं.
ग्लोबल वॉर्मिंग ही खूप मोठा समस्या आहे आजच्या डेटची आणि खूप जागी पाहायला तर तुम्हाला रिअलाइज होईल की पाणीच नाही राहिलं, शेतकऱ्याला जवळजवळ काम राहिलं नाही, अशी परिस्थिती आहे.
हं. हो. नाही.
मग तिथे जर आपले इंडियन माउंटेन्स प्रमोट झाले, जसं आता उत्तरकाशीला होते मी, आता 29 डेज अगोदरच मी उत्तरकाशीवरून आली आहे. इनफॅक्ट मी आता जोगिन 3 क्लाइम्ब केलंय, 6116 त्याची हाईट आहे आणि चांगलं त्याला पॅच, चांगला लॉंग पॅच आहे क्लाइम्बिंगचा. सो लोक नाही का आता किलीमंजारो, एल्ब्रुजला जातात. ही नावं कशाने फेमस झाली तर इंटरनॅशनल लेवलवरती ती नावं फेमस झाली आहेत कारण तिथले त्यांनी पीक्स त्यांनी प्रमोट केले.
हां.
आपल्या माउंटन्सला कोण प्रमोट करणार? करणं गरजेचं आहे, कारण आज रोजी ग्लोबल वॉर्मिंगमुळे खूप सारे शेतकरी जे हाय हाय अल्टिट्यूडला आहेत त्यांना ऑलमोस्ट फार्मिंग पण बंद झाली आहे, त्यांच्याकडे तो सोर्सच नाही राहिला, इन्कम सोर्सच नाही राहिला. मग त्यांना काहीतरी सोर्स पण भेटतोय. आणि बाहेर जाऊन आपण एवढं खर्च करतो ना, 1,80,000 तिथे खर्च करतो, आपल्याला 70,000 आपल्या भारतामध्ये करायला काहीच जड नाही राहणार.
बरोबर आहे अगदी.
Why not promote our mountains? Even आपल्या सह्याद्रीमध्ये खूप चांगले माउंटन्स आहेत, खूप चांगले.
हो.
म्हणजे माझी मेजर प्रॅक्टिस सह्याद्रीत झाली आहे.
सह्याद्रीमध्ये मान्सून आला की चोड होते ना?
हो, आता ती आणि त्यातल्या त्यात ऍक्सिडेंट्स जे तुम्हाला वाटतात ना की ऍक्सिडेंट्स होतात, ते बाहेरही होतात बरं का.
हं.
बाहेरचे ऍक्सिडेंट्स आपल्याला माहीत का नाही पडत, कारण तिथल्या लोकल न्यूज चॅनल्सला जाऊन ते संपतात. तसं आपल्या इथे किंवा तिथे नेपाळला, अरे दिंगोचेला ह्याच वर्षी आपल्या महाराष्ट्रातली मुंबईची मुलगी वारली आहे आणि ती 5000 मीटर पण नव्हते पोचली बिचारी.
अरे बाप!
म्हणजे इतक्या छोट्या हाईटला पण ऍक्सिडेंट्स होत आहेत, असं नाही की होत नाही. मग त्याचा अर्थ हे काही नाहीये की आपला माउंटेन खराब आहे.
हं.
Why stop our mountains? Why stop people from going to our mountains? Give them an opportunity, let them do. फक्त एवढंच की ज्याला पण माउंटेन मध्ये जायचंय ना, पहिलं स्किल्स ब्रश करा तुमच्या.
अगदी बरोबर.
तुम्ही तुमचे ऍक्सिडेंट्स होत आहेत ते त्याच्या पाठच्या कारण फार बेसिक आहेत, फार बेसिक आहेत.
हां.
म्हणजे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमुळे ऍक्सिडेंटच्या आहारी जाताय, त्याचा अर्थ तुम्हाला नॉलेज नाही. मग ती नॉलेज घेऊन जा ना.
Why not get right knowledge आणि मग जा, मग नाही होणार ऍक्सिडेंट. आणि नेचरच्या पुढे तसंही काही चालत नाही.
अगदी बरोबर.
तुम्ही घरात असले आणि पंखा पडला तर तुमच्यावरती जो ऍक्सिडेंट होणार आहे तो घरातही होऊ शकतो.
अगदी बरोबर.
मग तो माउंटेनमुळे नाही होत. माउंटेनला ब्लेम करू नका त्याच्यासाठी.
नाही, नाही. बरोबर.
ऑब्व्हियसली. तेच आहे.
धन्यवाद मॅम, तुम्ही एवढ्या सर्व गोष्टींचं एक्सप्लेनेशन, तुमचं एव्हरेस्ट, तुमची पर्सनल लाईफ आणि आत्ता जे इन्सिडेंट होतात सह्याद्रीमध्ये त्याच्याबद्दल पण छानरित्या एक्सप्लेन केलं. तुम्ही आला, आमच्या podcast ला भेट दिली आणि छानरित्याने एक्सप्लेन केलं. पण आम्ही आमच्या मनातले बोललं आल्यानंतर असं जाऊन देत नाही कोणाला खाली हात, तर आम्ही मनातलं अजून जाणून घ्यायचा प्रयत्न करतो.
<laughs>
मी तुम्हाला काही शब्द देईन तर तुम्ही त्या शब्दांना व्यक्त व्हा.
ओके.
तर तुमच्यासाठी पहिला शब्द आहे तिरंगा.
हो, मला देशासाठी खूप काही करायचंय, अजूनही करायचंय आणि करत राहणार आहे. मी माझ्या मुलीला सुद्धा अथलेट बनवले त्याच्यासाठीच, की कुठेतरी आर्मीमध्ये किंवा कशामध्ये तरी एक प्लॅटफॉर्म तिला भेटावं आणि माझं स्वप्न कुठे ना कुठेतरी रंगात यावं आणि तो तिरंगा घेऊन फडकवावं.
ग्रेट. दुसरा शब्द आहे आर्मी.
आर्मी, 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 देश, देश, देश. माझा देश खूप सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये आज रोजी वॉरियर्सला प्लास्टिकसाठी, क्लीनलीनेसची साठी खूप फोकस करणं गरजेचं आहे.
बरोबर.
तो खूप सुंदर आहे आणि त्याला खूप सुंदर मेंटेन करावं म्हणून दर एकाने आपल्या स्वतःला आर्मी मॅन समजून तिथे क्लेनलीनेस मेंटेन करावे अशी माझी इच्छा आहे.
ग्रेट. तिसरा आणि शेवटचा शब्द आहे सह्याद्री.
सह्याद्री इतकं सुंदर, इतकं सुंदर असं घडलेलं स्वप्न पूर्ण आहे सह्याद्री, की तिथे तुम्हाला full of oxygen, full of greenery, उन्हाळा असो पावसाळा असो, थंड हवा पाहिजे तर तुम्ही सह्याद्रीकडे जाऊ शकता. अरे मेंटेन करा त्याला, फक्त क्लीन ठेवा म्हणजे भारी आहे.
ग्रेट.
काहीच नाही म्हणजे ते तसलं काही कुणाकडेच नाहीये जे आपल्याकडे आहे.
बरोबर.
एवढा कडक उन्हाळा पडला होता उत्तरकाशी अरुणाचलला आणि तिथे मी आपल्या इकडच्या रील्स पाहत होते, हिरव्या रील्स.
<laughs>
वाव, सह्याद्री, तिला सह्याद्री म्हणतो आम्ही.
ग्रेट. धन्यवाद तुमचं मनापासून धन्यवाद करतो.
Thank you so much.
आणि मित्रांनो, ह्या होत्या मॅम. तर तुम्हाला आपला podcast आवडेल ही आशा बाळगतो आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.